महाराष्ट्रासह पिंपरी चिंचवड तसेच पुण्यात सोनसाखळी चोरी करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळल्या पिंपरी चिंचवड पोलिसांनी. बघूयात संपूर्ण बातमी.
अ, आमचे पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सहपोलीस आयुक्त अ, संजय शिंदे सर आणि आमचे ॲडिशनल सी पी परदेशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली मध्ये आमच्याकडे चेन स्नॅचिंग करणारी एक टोळी सक्रिय झाली होती. मग त्या चेन स्नॅचिंग टोळीला प्रतिबंध करण्यासाठी सकाळच्या सत्रामध्ये नाकाबंदी, कारण मोस्ट ऑफ the ह्या चेन स्नॅचिंग सकाळी होत होत्या, म्हणजे मॉर्निंग वॉकला लोक जात होते, त्यासाठी नाकाबंदी आयोजित केली गेली. त्यामध्ये आम्हाला आमचे जे पोलीस हवालदार नदाफ, अ, आमचे कॉन्स्टेबल गावंडे आणि शिंदे यांना जी गोपनीय माहिती मिळालेली होती, त्या माहितीच्या आधारे आणि जी आमची इतर टीम होती, आमचे A P I Babar, Raikar, Gaud, Nadaf, Jaybhay, Gawande, Shinde, Prashant आणि गोविंद चव्हाण, शेटे या सगळ्या टीमनी almost seventy to eighty C C T V check करून मिळालेल्या माहितीवरती आम्ही ते चेन स्नॅचिंग आरोपी अ, ताब्यात घेतलेले आहेत. त्यामध्ये आमच्या जवळजवळ तेरा चेन स्नॅचिंग उघड आलेले आहेत. तेरा चेन स्नॅचिंग आणि त्या गुन्ह्यामध्ये जी वापरलेली मोटरसायकल होती ती मोटरसायकल सुद्धा रिकवर झालेली आहे. हे चेन स्नॅचिंग करणारे अ, खडकी परिसरामध्ये राहणारे होते. जो स्नॅच करणारा आहे तोही मिळाला, त्याच्यावरती प्रिव्हियस बरेच ऑफेन्सेस रजिस्टर्ड आहेत.
त्याच्यासोबतचा एक साथीदार आहे, तो अद्याप फरार आहे, त्याच्यावरती वर्कआउट चालू आहे. हे जे चेन स्नॅचिंग केलेले जे ज्या मध्यस्थाला विकत मध्यस्थामार्फतीने ज्वेलरला विकत होते असे दोन मध्यस्थ पण आम्ही अटक केलेले आहेत. आणि तसेच ज्या ज्वेलर्सला विकत होते, म्हणजे हे तुटलेलं चेन विकत घेतलं गेलं होतं, तर त्या ज्वेलर्सलाही अटक करण्यात आलेली आहे. असे टोटल आमचे चौदा गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि टोटल त्यातला जो शंभर टक्के मुद्देमाल आहे म्हणजे एकूण दोनशे पंचावन्न ग्रॅमचा हा मुद्देमाल सुद्धा सोन्याचा रिकवर झालेला आहे. एक तर आम्ही जसं मगाशी सांगितलं मॅडम की एक मॉर्निंग पाच ते साडेआठ हे नाकाबंदी चालू केली गेलेली होती की जे इन रूट्स आहेत सिटीमध्ये येणारे त्या इन रूट्सवरती स्पेसिफिकली टार्गेट केलं गेलेलं होतं. त्यातून जे C C T V footage पाहिल्या गेल्यानंतर एक माहिती मिळाली की ही गाडी कुठून येते किंवा त्यांचा पेहराव काय आहे. या याच्यामध्ये जी वर्कआउट करताना माहिती मिळाली आणि सी सी टी व्ही मधली माहिती कोरॅबरेट झाल्यानंतर आरोपींची ओळख पटली आणि मग डिटेक्शन झालं.
सगळे आरोपी एकदम पकडले की आधी एकाला पकडले? कसं केलं म्हणजे सगळं इन्व्हेस्टिगेशन?
मॅडम, एक आरोपी मिळाल्यानंतर eventually we get information, all are arrested. So
ते इथेच मिळाले, सांगवी परिसरामध्येच ते मिळाले.
मॅडम माल
नाही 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 locations are part of investigation.
Madam, मुद्देमाल विकत घेणारे ज्वेलर्स शहरातले आहेत का?
खडकीचे आहेत, एक अभिषेक ज्वेलर्स आणि एक रमेश ज्वेलर्स म्हणून.
शहराच्या बाहेर काही गुन्हे आहेत केलं काय?
हो हो कोरेगाव पार्कचा पण आहे, प्रेस नोटमध्ये दिला आहे. कोरेगाव पार्कचा आहे.
पुण्याच्या बाहेर.
आपल्या आयुक्तालयाच्या बाहेर दोन गुन्हे आहेत, एक वाडीचा आहे विश्रांतवाडीचा, एक कोरेगाव पार्कचा आहे. आता बाकी ज्या तपासामध्ये अजून ते आमच्या कस्टडीमध्ये आहेत, अजून काही कुठे केले असतील तर निष्पन्न होतील.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.